आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
करण्यासाठी परवा तीन स्टेशनाची भूमिपूजन उद्घाटने झाले. त्यात कणकवलीची रेल्वे स्टेशनचं उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनात जवळजवळ रेल्वे स्टेशनची मंजुरी चार कोटीची आणि त्या चार कोटी आता साडेनऊ कोटीपर्यंत गेल्याची माहिती आमच्याकडे मिळाली. म्हणजे एक रेल्वे स्टेशनला नऊ कोटी खर्च करू शकतात, पण वरचं जे असलेली आमची सर्वांची विरोधकांची मागणी होती की जे ग्रामस्थ पावसात भिजत स्टेशनवरती रेल्वे पकडतात त्यांच्यावरती छप्पर घ्यावं, पण ते न करता एक कार्यकारी अभियंता जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींना नासवतो आहे हे दिसत आहे. कारण आज त्या ठिकाणी जे लावलेले गवारेडा आणि जे काही चित्र लावलेली आहेत ती चित्र कोणत्याही डी एस आर मध्ये नाही आहेत, त्याला खास मंजुरी घ्यावी लागते. ती मंजुरी न घेता ते डी एस आर त्या ठिकाणी लावलेले आहेत, ते तिथे लावलं आहे आणि तो पण गवारेड्याची शेपटी कालच तुटलेली आहे. म्हणजे किती वर्ष त्याची गवारेडा आणि बाकीचे राहतील हा आधी संशोधनाचा भाग आहे. हे जे पैसे आलेले आहेत ते वीस एकोणसाठ मधून लेखाशीर्षकामधून आलेले आहेत, त्या बिल्डिंग रिपेअरिंगसाठी आलेले आहेत. या असलेल्या पूर्ण मंजुरीमध्ये शौचालय, रोड, वीड अशा प्रकारची मागणी आहे जी दिलेली शासनाने मंजुरी दिली आहे त्यात, पण शौचालय विचालय न करता फक्त त्या ठिकाणी केलेला आहे. जो झेंडा लावलेला आहे, जो शंभर फुटी झेंडा लावला आहे, शंभर झेंड्याला तिरंगी झेंड्याची आचारसंहिता आहे. त्या आचारसंहिता असल्यामुळे असा शंभर फुटी जर झेंडा असेल तर शासनाकडे त्याची नोंद असली पाहिजे. ती नोंद पण अजून केलेली की नाही ही माहितीच्या अधिकारातली माहिती मागितलेली आहे. म्हणजे मनमानी कारभार करून जवळजवळ अकरा कोटी या चार स्टेशनला आले, त्यातलं कुडाळचं स्टेशन राहिलं ते तेवीस कोटीचा आकडा परवा पालकमंत्र्यांनी कुठेतरी जाहीर केला. या स्टेशन तेवीस कोटीची आम्ही केली. म्हणजे शासनाच्या मंजुरी मंजुरी दिलेली आहे ती अठ्ठेचाळीस कोटीला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तीन स्टेशनला चार स्टेशनला जवळजवळ चो तेवीस कोटीची मंजुरी देतात. आताही अशी माहिती मिळाली की पर्यटनातून अजून तीन कोटी या स्टेशनला देण्याचा भाग करतायत. म्हणजे कणकवलीचे कार्यकारी अभियंता जे काय करतात ते पालकमंत्र्यांना चालतं.